उत्तर प्रदेशच्या अलीगडमध्ये सासू आणि जावई यांनी पळून जाऊन केलेल्या कृत्याची कहाणी सगळ्यांनीच ऐकली आहे. पण आता एक नवीन कारनामा समोर आलाय. म्हणतात की प्रेमात काही चूक किंवा बरोबर नसतं, मात्र आता रामपूरमधून समोर आलेली ही कहाणी नात्यांवरील विश विश्वास उडवण्यासाठी पुरेशी आहे. येथे एका पंचावन्न वर्षीय व्यक्तीला आपल्या मुलाच्या होणाऱ्या वधूवरच प्रेम झालं. मग काय, हळूहळू सासरे आणि सून यांच्यात जवळीक वाढली. एवढंच नाही तर नंतर दोघे पळून गेले आणि लग्न केलं. सासऱ्याने सांगितलं की आता या जन्मात ते आपल्या नव्या वधूची साथ सोडणार नाही. आता या अनोख्या विवाहाची संपूर्ण परिसरात चर्चा सुरू आहे. रामपूरच्या भोट पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील ही घटना आहे. गावात राहणाऱ्या एका व्यक्तीने एका वर्षापूर्वी आपल्या मुलाचं लग्न अझीमनगर पोलीस स्टेशन हद्दीतील एका तरुणीशी ठरवलं होतं. लग्न ठरल्यानंतर काही वेळातच विवाहाची तारीखही निश्चित करण्यात आली होती. या काळात मुलाच्या वडिलांचं तरुणीच्या घरी येणं जाणं सुरू होतं. हळूहळू हे मेळावे प्रेमात बदलले. कोणालाच भनक लागली नाही की वडील आपल्या मुलाच्या होणाऱ्या पत्नीवर प्रेम करू लागले आहेत. आठ दिवसांपूर्वी ही व्यक्ती कार घेऊन आपल्या होणाऱ्या सुनेच्या घरी पोहोचली आणि तिच्या कुटुंबियांना सांगितलं की ती खूप अशक्त आहे, म्हणून तिला डॉक्टरकडे घेऊन जायचं आहे. कुटुंबियांनी याला संमती दिली, पण दोघेही संध्याकाळपर्यंत परतले नाहीत. जेव्हा कुटुंबियांनी संपर्क केला तेव्हा सासऱ्याने सांगितलं की मुलगी रुग्णालयात दाखल आहे. दोन दिवस कोणतीही खबर आली नाही. त्यानंतर जेव्हा कुटुंबियांनी पुन्हा विचारणा केली तेव्हा तो टाळाटाळ करू लागला. आठव्या दिवशी सासरे आपल्या मुलाच्या होणाऱ्या बायकोशी निकाह करून घरी परतले. घरी सुनेच्या रूपात पत्नीला पाहिल्यानंतर गोंधळ उडाला. मुलगा आणि वडील यांच्यात हाणामारी झाली. तसेच नवविवाहित आणि तिची सासू यांच्यातही जोरदार भांडण झालं. गोष्ट इतकी वाढली की दोघी एकमेकींचा जीव घेण्यास तयार झाल्या. शेजाऱ्यांनी कसंबसं प्रकरण शांत केलं. पंचायत बसली, गावातून हकललं. नंतर गावात पंचायत बसली. मुलाने आणि पत्नीने त्या व्यक्तीला गावातून हकलण्याचा हट्ट धरला. अखेरीस तो आपल्या नवविवाहित पत्नीसह तिथून निघून गेला. आता हा प्रेमी जोडा शहजादनगर पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावात राहतोय. परिसरात हा चर्चेचा विषय बनलाय. तर मुलीचे कुटुंबीय आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यानं शांत राहिलेत.